मजुरांची 5.18 लाख रुपयांची रोकड रक्कम देण्यासाठी दुचाकीवरून निघालेल्या एका मुकादमास 6-7 कारमधून आलेल्या लुटारूंनी कत्तीचा धाक दाखवून सिने स्टाईल पद्धतीनं राहता तालुक्यातील नांदूर शिवारात लूट केली होती. दरम्यान या प्रकरणी 4 लुटारूंना स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस पथकानं अल्पावधीतच राहता तालुक्यातील वाकडी येथे जेरबंद केलंय. दारासिंह तुकाराम डावर दुपारी 12 वाजेच्या सुमारास मजुरांना मजुरीची रक्कम वाटप करण्यासाठी दुचाकीवरून घेऊन जात होते. नांदूर येथे स्विफ्ट कारमधून आलेल्या 6-7 लुटारूंनी डावर यांच्या मोटरसायकलला धडक दिली. कोयत्याचा धाक दाखवून डाबर यांच्याकडील 5.18 लाख रुपये रोख रक्कम हिसकावून लुटून नेली होती. याबाबत श्रीरामपूर शहर पोलिसांनी जबरी चोरीचा गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. दिनेश आहेर यांनी पोलीस अंमलदार मनोहर गोसावी, गणेश भिंगारदे, अतुल लोटके, फुरकान शेख, अमृत आढव, मेघराज कोल्हे, रमीज राजा अत्तार आणि अरुण मोरे यांचे पथक नेमले. या गुन्ह्यातील आरोपींची माहिती आणि शोध घेण्याच्या सूचना केल्या होत्या. तपास पथकानं घटनास्थळी भेट दिली. तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आरोपींचा शोध घेतला. हा गुन्हा इम्रान आयुब शहा, राहणार श्रीरामपूर, यानं साथीदारांसह केला आहे. गुन्ह्यात वापरलेली स्विफ्ट कार क्रमांक MH 20 CC 9500 मधून आरोपी गणेशनगर येथून वाकडी रस्त्यानं श्रीरामपूरकडे येणार आहेत अशी खात्रीशीर माहिती दिली. पोलीस अंमलदारांनी तात्काळ वाकडी येथे सापळा रचला. संशयित स्विफ्ट कार थांबवून 5 संशयितांना ताब्यात घेतलं. मात्र यातील एक संशयित आरोपी पसार झालाय. तपास पथकानं पंचासमक्ष आरोपींची अंगझडती घेतली. 3 लाख रुपयांची रोकड, 60,000 रुपयांचे 4 मोबाईल, 4.50 लाख रुपयांची स्विफ्ट कार आणि 1000 रुपयांची लोखंडी कत्ती असा एकूण 8.11 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केलाय. आरोपी आनंद अमर पवार यानं इम्रान आयुब शहा यांच्या सांगण्यावरून शादाब अब्बास शेख, रितेश बाबासाहेब आढाव आणि अमित पठारे यांनी डांबर यांच्या मोटरसायकलला धडक देऊन कत्तीचा धाक दाखवून रक्कम असलेली बॅग जबरीनं लुटल्याची कबुली दिली आहे.